नमस्कार मित्रांनो, आपल्या Royal shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन बकासूर फलटण केसरी मैदानात पळणार होता, पण मित्रांनो पण पावसाचे दिवस चालू आहेत मित्रांनो. मंडळी, हे पावसापाय रद्द झालेले आहे फलटण केसरी मित्रांनो. आता वळूया मित्रांनो मुख्य विषयाकडे. आपला सगळ्यांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासूर आरामात आहे मित्रांनो. त्याचा व्यायाम होत नाही. हे फलटण केसरी मैदान देखील पुढे ढकलले आहे. पावसामुळे बकासूरला पैरे काढता येत नाहीत मित्रांनो. बकासूरचे एका मैदानावरचे नियोजन लावले आहे मित्रांनो. कोणत्या मैदानावर पळताना दिसणार आहे ते नक्कीच तुम्हाला सांगण्यात इच्छित आहे मित्रांनो. आता त्याआधी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त जे भव्य बैलगाडा शर्यत या मैदानात, ओपनच्या मैदानात उद्या बकासूर पळताना दिसेल मित्रांनो. पहिले पारितोषिक एक लाख, दुसरं एकाहत्तर, तिसरं एकावन्न, चौथं एकतीस, एकवीस, अकरा आणि दहा असे बक्षीस आहे मित्रांनो. उद्या ह्या मैदानात बकासूर दाखल होणार आहे. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की उद्या बकासूरसोबत पैरा कोणत्या बैलाचा आहे. तर मित्रांनो, आता मी पैरा हा बकासूरसोबत कोणत्या बैलाचा पाहिजे नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो.